सन्मान्य सदस्य श्रीमती नमिता मुंदळा धन्यवाद अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय महाराष्ट्र शासन व एन डी डी बी म्हणजे नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड यांच्यात सन दोन हजार तेरामध्ये एक करार झालेला ज्याच्यामध्ये विदर्भ आणि मराठवाडातील दुष्काळी भागात दुग्ध व्यवसाय विकासासाठी हा करार करण्यात आला होता अध्यक्ष महोदय अध्य। सध्या अध्य। एन डी बी द्वारे मराठवाड्यातील नांदेड उस्मानाबाद लातूर आणि जालना या एकूण चार जिल्ह्याचा दूध खरेदी केली जाते व माझा इकडे अध्यक्ष महोदय इकडे काय म्हणतात औचित्याच्या मुद्द्याने मला इकडे सांगायचं होतं की बीड जिल्हा ह्या करारामध्ये नाही अध्यक्ष महोदय बीड जिल्हा हा आत्महत्याग्रस्त दुष्काळी एक मागा जिल्हा आहे शेतीसोबत पशुघटक जोडल्यास शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य निर्माण होईल त्यामुळे बीड जिल्ह्याचा एन डी डी बी विदर्भ व वा मराठवाडा डेअरी विकास प्रकल्पामध्ये समावेश करण्याची मागणी ही मी स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून राज्या राज्याला केली होती जे दुग्ध विकास मंत्री आहेत त्यांच्याकडे एकवीस एक दोन हजार चोवीस। मग बारा दोन तीन दोन हजार चोवीस व एकवीस तीन दोन हजार पंचवीससुद्धा मी पाठपुरावा करत आहे तर अध्यक्ष महोदय धन्यवाद आपण औचित्याच्या मुद्द्याद्वारे मला हा इकडे मुद्दा मांडायचा होता की शासनाने तपासून शासन व एन डी बीमधला जो दोन हजार तेराचा करार आहे ते त्याच्यामध्ये बीड जिल्ह्याचा समावेश करावा ही विनंती धन्यवाद